मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई-श्रम कार्डबद्दल माहिती बघणार आहोत आणि ई-श्रम कार्डच्या अंतर्गत तुम्हाला दोन हजार रुपयाचे अनुदानसुद्धा मिळणार आहे आणि हे कशा प्रकारे मिळतील हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओला नक्की पूर्ण बघा आणि कागदपत्रसुद्धा बघणार आहोत. बघा, ई-श्रम कार्ड भारतातील सरकारने असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू केलेले एक महत्त्वाची योजना आहे. मित्रांनो, या उद्देश या योजनेचा उद्देश असंघटित क्षेत्रातील जे कामगार लोक आहे यांना सुरक्षा आणि दर्जेदार जीवन मिळवून देणे आहे. ई-श्रम कार्ड धारकांना अनेक फायदे मिळतात, जसे की बघा, जीवनमान सुधारित करू शकतात. त्यामध्ये सरकार आता या योजनेत सुधारणा करणार आहे, ज्यामुळे कामगारांना दर महिन्याला दोन हजार रुपये त्यात मिळणार आहे. चला तर याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. ई-श्रम कार्ड योजना. ई-श्रम कार्ड योजनामध्ये एक कामगारांसाठी मोठी आशेची किरण ठरली आहे. सरकारने या योजनेत काम करणाऱ्या लोकांना एक स्थिर आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला. यामुळे जे ई-श्रम कार्ड धारक आहेत त्यांना एक हजार रुपये मिळतात, परंतु आता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर पंचवीसनुसार आता या ई-श्रम कार्ड धारकांना दोन हजार रुपये देण्यात येणार आहे. बघा, आता या आर्थिक या आर्थिक मदतीचा फायदा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे, त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारच्या माध्यमांची आवश्यकता नसते. यामुळे कामगारांना दैनंदिन खर्चासाठी मोठा दिलासा मिळतो. प्रत्येक कामगाराच्या जीवनाला हे थोडे थोडे सुधारण्यासाठी मोठा म मदतीचा हात ठरते. मित्रांनो, तुमचं बँक अकाउंट असणार आहे, त्या बँकमध्ये तुमचे पैसे येतील. जे तुमचे ई-श्रम कार्ड तुम्ही काढले काढलं असेल त्यावेळी जे तुम्ही खातं नंबर दिलं त्यात हे तुमचे दोन हजार रुपये इथे जमा होणार आहे. बघा, आता ई-श्रम कार्ड धारकांना केवळ आर्थिक मदतच नाही तर त्यांना अनेक इतर फायदे मिळतात. यामध्ये अपघात विमा संरक्षणाचा समावेश आहे. मित्रांनो, ई-श्रम कार्डसोबतच तुम्हाला अपघात विमासुद्धा इथे मिळणार आहे. जर कामगारांना काम करताना अपघात झाला आणि त्यांचा मृत्यू किंवा अपंगत्व झाले तर त्यांना दोन लाख रुपयापर्यंतचा विमा इथे मिळ मिळणार आहे. बघा मित्रांनो, कामगारांसाठी ही खूप चांगली बातमी आहे की बघा, ई-श्रम कार्ड जर तुमचं काढून असेल तर तुम्हाला इथे दोन लाखाचा विमा इथे मिळणार आहे. जर तुमचं काम करताना मृत्यू झाला किंवा तुम्हाला अपंगत्व आलं तर तुम्हाला थेट दोन लाख रुपये इथे मिळणार आहे तुम्हाला त्या ई-श्रम कार्डमुळे. आणि इथे बघा, पात्रता इथे निकष काय आहे, कोणासाठी ई-श्रम कार्ड आहे. तर ई-श्रम कार्ड मिळण्यासाठी तुम्हाला काही पात्रता आहे. योजनेसाठी अर्ज करणारे जे व्यक्तीचे वय हे व सोळा वर्षापेक्षा कमी आणि एकोणसाठ वर्षापेक्षा जास्त नसावे. तुमचं वय कमीत कमी सोळाच्या वर पाहिजे आणि एकोणसाठच्या खाली असलं पाहिजे आणि अर्ज करणारा वरती हा भारतीय असला पाहिजे. शिवाय कामगारांचा आयुष्यमान भारत योजनेचा देखील लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत कामगारांच्या कुटुंबां कुटुंबीयांनी सरकारी खर्चावर पाच लाख रुपयापर्यंत वैद्यकीय उपचार मिळू शकतात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबासाठी देखील एक मोठा दिलासा मिळतो. मित्रांनो बघा, तुम्हाला पाच लाखापर्यंत इथे वैद्यकीय खर्चाचा उपचारसुद्धा मिळणार आहे. कामगार लोकांसाठी त्यांच्या कुटुंबाचा एक मोठा दिलासा यांना मिळणार आहे. आपण पात्रता निकष इथे बघितली, आता आपण इथे बघूया. बघा, अर्जदार वार्षिक उत्पन्न पंधरा हजार रुपयांपेक्षा कमी असावे. जर उत्पन्न या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे पंधरा हजारापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि ई-श्रम कार्ड काढासाठी तुम्हाला जे नेट कॅफे आहे, आपल्या जवळपास जे दुकान असतं तिथे ऑनलाईन कामे होतात, तिथं जाऊन तुम्ही ई-श्रम कार्ड काढू शकता. तर अशा प्रकारे आजची माहिती आहे मित्रांनो. आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल.